महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण इथं आज उपस्थित आहात. मागील आठ दिवसापासून काल इथं चर्चा चालू होती की तुम्ही फार वेळ दिला म्हणे जयंतीला, पण मी इथं समाज बांधवांना, इथं महिलांना, इथं सर्व लोकांना इथं सांगू इच्छितो, मी जरी वेळ दिला असला तरी मला एक युवक म्हणून समाजाच्या वतीनं व्याख्यानाच्या माध्यमातून जी प्रकाश आमच्या बुद्धीवर पडली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारासंदर्भात, ती मला वाटतंय कधीही पुसून निघणार नाही. आज आमचं वय पंचवीस तीस असेल, मी जोपर्यंत या धर्तीवर रणवीर पंडितची ओळख आहे तोपर्यंत मला हे लक्षात राहील की या दोन हजार चोवीसच्या जयंतीमध्ये ज्या ज्या व्याख्यानाच्या माध्यमातून आम्हाला जे गोष्टी कळाल्या, महिलाच्या संदर्भात असो, शोषित, पीडित, वंचित सर्व वर्गांच्या लोकांसाठी जे काम केलं आणि त्याच्या पलीकडे जाऊन समाज म्हणून माणुसकीसाठी जे काम केलं ते आम्ही कधीही विसरणार नाही. आपण अनेक इथं वक्ते आले, त्यांनी वेगवेगळे त्यांचे अनुभव सांगितले, पण काही गोष्टी मनात आणि डोक्यात टिकून राहतील. काडेकर साहेब, मी राहुल गिरीचं व्याख्यान ऐकलं, आपण आपण लुलेकर सरांचं व्याख्यान ऐकलं, त्याच्यातही त्यांनी याचा उल्लेख केला की ज्याप्रमाणे अमेरिकाचे राष्ट्रपती ज्यावेळेस भारतात आले आणि त्यांनी आपल्या पंतप्रधानांना हे हे आपलं संविधान दिलं आणि ते म्हणले की from the oldest democracy to the largest democracy, म्हणजे जगातली सर्वात जुनी लोकशाही ते सर्वात मोठी लोकशाही, हे पुस्तक आम्ही तुम्हाला अर्पित करत आहोत. तर तिथं सीताराम येचुरींनी उल्लेख केला, म्हणजे नाही, हे चुकीचं आहे, देशातली जगातली सर्वात जुनी लोकशाही ही आमचीच आहे, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस संविधान लिहिलं आणि त्या संविधानात सर्व लोकांना, महिलांना मतदानाचा, एक व्यक्ती एक मतदानाचा अधिकार दिला, त्या अधिकाराने हे सिद्ध होत आहे की आमच्या देशात एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरच्या संविधानामध्ये हा अधिकार आला आणि तुमच्या देशात एकोणीसशे पासष्ट मध्ये हा अधिकार. म्हणून सगळ्यात जुनी आणि सगळ्यात मजबूत ही लोकशाही भारताची आहे आणि याचं पूर्ण श्रेय श्रेय त्या काळी लिहिलेल्या लोकशाहीचे आपले शिल्पकार, संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे.
आपण मागील आठ दिवसापासून वेगवेगळे कार्यक्रम घेतले. मी समाजाचं करावं तितकं कौतुक कमी आहे. रोज एक कार्यक्रम होते, सकाळ संध्याकाळ कार्यक्रम होते. आपण रक्तदान शिबिर घेतले, आपण सरकारी दवाखान्यात फळ वाटप केलं, आपण वृक्ष रोपटे, झाडांचे रोपटे लावले आणि कालच्या तेरा तारखेला आम्ही एक छोटासा प्रयत्न केला की बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार होते की शिका संघटित व्हा, शिका संघर्ष करा आणि संघटित व्हा, या विचारांनी या विचाराला पुढे नेण्याचा प्रयत्न आम्ही त्या वह्यांच्या माध्यमातून केलेला आहे. हा एक छोटासा संदेश आहे आणि मी जयंती समितीच्या वतीनं आपल्या सर्वांना ही विनंती करेल की नक्कीच आपली मिरवणूक मार्ग ठरलेली आहे. आता पुढच्या वर्षीपासून नाही तर ह्या वर्षीपासून लोकांनी त्याला मिरवणूक मार्ग नाही तर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार मार्ग म्हणून ओळखलं पाहिजे. आणि गेवराई तालुक्यात त्यांचे विचार हे फक्त बौद्धविहार समोरचे काही घरं किंवा या भागात नसून, सावतानगरमध्ये नसून, संगमित्र नगरमध्ये नसून आपण गेवराई तालुक्याच्या कानाकोपऱ्यात ही जयंती नेली पाहिजे. आणि फक्त औपचारिक नाही तर कांडेकर साहेब आपण त्यांना ही संधी दिली पाहिजे, त्यांचा समावेश करून घेतला पाहिजे की एक एखादा कार्यक्रम तुमच्याकडे होईल, एखादा कार्यक्रम इकडे होईल. सातच्या सात दिवस मी तुम्हाला हा विश्वास आहे माझा, आपण जर सर्व लोकांना त्याच्यात समावेश करून संधी दिली तर नक्कीच आपण त्याचा लाभ पुढच्या पिढीला देऊ शकतो. हे पुढे उपस्थित इथं विद्यार्थी, काही युवक पिढी, काही माता माऊली आहेत, काही ज्येष्ठ नेते आहेत. आपण कालच्या बैठकीतही शांतता बैठकीत आम्ही याचा उल्लेख केला. बीडमध्ये मॅडम म्हणल्या की जवळपास त्र्याण्णव परवाने निघलेले आहेत बीड शहरात मिरवणुकीसाठी. मी अत्यंत विनम्रतेने त्यांना हे सांग सांगितलं की मॅडम, हे गेवराई शहरच असं कदाचित महाराष्ट्राच्या मातीतलं की जिथं एक गाव, एक जयंती आणि एक मिरवणूक निघणार हे शहर आहे. आज आपण बघतो की गाव गल्लीत गल्ली बोळीत पुढारी आहेत, वेगवेगळी जयंती निघायला वेळ लागत नाही. आपण वेगवेगळे कार्यक्रम बघतो, याचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी, याची खच्चीकरण करण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न चालू आहेत. पण जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेगवेगळ्या समाजाच्या लोकांना एकीच्या माध्यमातून सोबत आणण्याचा प्रयत्न केला आणि कालच्या मगरे साहेबांनी उल्लेख केला, म्हणजे त्यांनी एकीचा प्रयत्न केला आणि हा सत्तर ऐंशी टक्के नव्वद टक्के हा पूर्ण केला, पण राहिलेला संघर्ष त्यांचा आपण सर्वांच्या माध्यमातून पिढी ना पिढी आपल्याला करणं आहे. कारण की आजच्या तारखेत जे ध्रुवीकरणचं राजकारण चालू आहे किंवा जे समाजकारण चालू आहे याला तडा द्यायसाठी समाजाला एक व्हावं लागेल. माणुसकीच्या नात्याने एक व्हा, जोडून राहा, ताकदीनं उभा राहा, याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. जे संविधान, जे लोकशाही त्यांनी आपल्यासाठी सुपूर्द करून दिलंय त्याला टिकवण्यासाठी आपल्याला एक व्हावं लागेल. मी या समितीच्या माध्यमातून आज जयंतीच्या माध्यमातून हाच एक संदेश देईल की नक्कीच आपल्या सर्व समाज घटकांना एक होऊन संविधानाचं बचाव करावा लागेल आणि पुढच्या पिढीला संघटित होऊन संघर्ष करून शिक्षण घेऊन, मी इथं उपस्थित मुलांना सांगतोय विशेषतः आणि त्यांच्या माता माऊली आईला सांगतोय की तुमच्या लेकरांच्या शिक्षणी शिक्षणासंदर्भात कसलीही हायगाई करू नका, हलगर्जीपणा करू नका. हे आपलं भविष्य आहे, हे घडलं तर आपलं भविष्य घडेल, नाहीतर पिढी ना पिढी जे चालू आहे शिक्षणासंदर्भात जे आपल्या गेवराई तालुक्यात थोडंसं लक्ष विचलित करण्याची गोष्ट आहे ते आपल्याला मोडीत काढणं गरजेचं आहे. मी लांबलचकचं भाषण इथं देण्यासाठी उपस्थित नाही, तर कुठंतरी आपण समाज बांधवांना काहीतरी संदेश या जयंतीनिमित्त देऊ इच्छितो. मी परत एकदा जयंती समितीच्या वतीनं तुमचं मनापासून आभार व्यक्त करेल आणि विशेषतः समाज बांधवांचं, सर्व पक्षांचं, सर्व धर्मांचं जे मागील आठ दिवसापासून आमच्या समितीसोबत खंबीरपणे उभा राहिले, एका लहान वयाच्या मुलाला तुम्ही संधी दिली आणि इथं सर्व लोक उपस्थित आहेत. आठ दिवस कुणाचा का कार्यक्रम असावं, व्याख्यान असलं, ऑर्केस्ट्रा असलं, फळवाटपचा कार्यक्रम असलं, इथं सर्वजण उपस्थित होते. मी तुमचं हात जोडून तुमचं मनापासून आभार व्यक्त करल करल तितकं कौतुक कमी आहे. परत एकदा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी अभिवादन करतो, आपल्या सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.